नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मायसेल्फ निहाल. मित्रांनो, एक्झामिनेशनमध्ये जर तुम्हाला 75 पेक्षा जास्त गुण मिळवायचे असतील तर सर्वात जास्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक्झामिनेशनमध्ये विचारले जाणारे प्रश्न यांचा पॅटर्न काय आहे, कुठल्या कन्सेप्टवरती जास्त प्रश्न विचारलेले आहेत आणि त्या प्रश्नांची लेवल काय आहे, ह्या सर्व गोष्टींची माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळेच आजपासून आपण सुरुवात करत आहोत PYQs प्रॅक्टिसला, ज्यामध्ये आपण आज युनिट 8ला सुरू करत आहोत, म्हणजेच इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी. या युनिटमध्ये PYQs म्हणजेच एक्झामिनेशनमध्ये विचारले गेलेले प्रश्न काय आहेत, कोणत्या प्रकारचे आहेत, या सर्व गोष्टींचं डिस्कशन आपण करणार आहोत. बरोबर. PYQ सोबतच आणखीन जास्त महत्त्वाच्या गोष्टी म्हणजेच जास्तीत जास्त MCQs practice करणं, ते सुद्धा जास्त गरजेचं आहे, राईट. तर यासाठीच ग्लोबल ऑनलाईन घेऊन आलेला आहे पेपर 1 फुल कोर्स, ज्यामध्ये तुमची पूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे आणि तुम्हाला गाईड केलं जाणार आहे एक्सपर्टकडून, ज्यामध्ये तुम्हाला 75 पेक्षा जास्त गुण कसे मिळवायचे पेपर 1 मध्ये याबद्दल गाईड केलं जाणार आहे. मित्रांनो, याची बॅच नवीन 1 एप्रिल पासून सुरू होत आहे, म्हणजे 1 एप्रिल 2025 पासून याची नवीन बॅच सुरू होत आहे. तर सर्वांनी फटाफट एनरोल करायचं आहे. तर यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत संपूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स, ज्यामध्ये तुमचे पूर्ण कन्सेप्ट क्लिअर होतील. मॉक टेस्ट मिळणार आहेत, ज्याची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करून तुम्ही तुमचं कॉन्फिडन्स बिल्डअप करू शकता. लाईव्ह सेशन्स असणार आहेत, ज्यामध्ये तुम्हाला एक्सपर्ट्स पूर्णपणे गाईड करणार आहेत. तुमच्या एक्झामिनेशनसाठी तुमच्याकडून पूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. साप्ताहिक चाचणी तुम्हाला मिळणार आहे. MCQ आणि PYQचे PDF सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. आणि जास्तीत जास्त प्रॅक्टिस करण्यासाठी तुम्हाला 2000 पेक्षा जास्त MCQ bank मिळणार आहे. तर ही बॅच जी आहे 1 तारखेपासून म्हणजेच 1 एप्रिल पासून सुरू होत आहे. तर अजिबातच लेट करू नका, तुमचं प्रिपरेशन आजपासूनच सुरू करा. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करा, ज्याच्या मार्फत तुम्ही तुमचं प्रिपरेशन जे आहे ते स्टार्ट करू शकता. बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे, ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट, ठीक आहे. महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र सेट 2025 पेपर 1. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल. तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे. बघा, हा प्रश्न जो आहे 2011 मध्ये 7 ऑगस्टला जी एक्झामिनेशन झाली होती त्यामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. डॉट डॅट म्हणजे काय? ठीक आहे, dot dat is a Word file, deleted file, data file or driver file. तर याचं उत्तर आहे ही एक डेटा फाईल आहे. डॉट डॅट जो आहे हा एक फॉर्मॅट आहे डेटा फाईलचा. ठीक आहे, डेटा फाईल जो आहे ही इन्फॉर्मेशन स्टोअर करण्यासाठी, कॉम्प्युटरमध्ये इन्फॉर्मेशन स्टोअर करण्यासाठी, जे की बायनरी पद्धतीमध्ये किंवा टेक्स्ट पद्धतीमध्ये किंवा टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये सुद्धा असू शकतं. ठीक आहे, हे जी फाईल आहे मोस्टली सॉफ्टवेअर्समध्ये जे प्रोग्रामिंग केलेली आहे त्यासाठी यूज केलं जातं, राईट. काही कन्फिगर्स असतात, काही सेटिंग्स असतात ते स्टोअर करण्यासाठी. आलं लक्षात? हे आहे डॉट डॅट म्हणजेच डेटा फाईल. पुढील प्रश्न आहे the term DTH okay used in the context of. समजते का? सोपा प्रश्न आहे. DTH जो आहे ही संज्ञा कोणत्या संदर्भात वापरली जाते? Use of computer for data analysis म्हणजे माहितीच्या विश्लेषणासाठी संगणकाचा वापर, की इलेक्ट्रॉनिक अध्ययन साधन, की चिकित्सेसाठी थेट प्रक्षेपण, की दूरचित्रवाणी प्रक्षेपणासाठी उपग्रहाचा वापर. Use of satellite for television transmission. उत्तर याचं हेच आहे option D, use of satellite for television transmission. है ना, DTH आपल्याला माहिती आहे, बरोबर ना, डायरेक्ट टू होम त्याला म्हणतो आपण. हे काय आहे? एक ब्रॉडकास्टिंग आहे, सॅटेलाइटच्या मदतीने टेलिव्हिजन्स है ना चालवलं जातं, ब्रॉडकास्ट केले जातात चॅनल्स, ज्यामध्ये डिश अँटेनाच्या मदतीने है ना, केबल्सच्या मदतीने, बायपासिंग केबल्सच्या मदतीने, नेटवर्कच्या मदतीने आपल्याला टीव्ही वरती चॅनल्स दिसत असतात, राईट. यामध्ये सिग्नल्स वरती हे काम चालत असतं. टेलिव्हिजन्स जे आहे, टीव्ही जे आहे ते सिग्नल रिसीव्ह करत असतात डायरेक्टली सॅटेलाइट मधून, बरोबर. त्यासाठी आपल्याला त्यातून आपल्याला एक high quality sound, high quality pictures आपल्याला टीव्ही वरती बघता येतात. ते आहे DTH, direct to home. ठीक आहे. पुढील प्रश्न, the term broadband is used commonly in the context of. Broadband ही जी संज्ञा आहे सामान्यतः कोणत्या संदर्भात वापरली जाते? हा सुद्धा प्रश्न 7 तारखेचाच आहे, म्हणजे 7 ऑगस्ट 2011 ला जी एक्झाम झाली होती त्यामधले हे प्रश्न आहेत. FM radio, wireless communication, internet की टेलिग्राफिक, है ना. ऑब्व्हियसली हे जे ब्रॉडबँड आहे है ना, हे ब्रॉडबँड पूर्णतः निगडीत आहे कशाशी? तुमच्या इंटरनेटशी.
बरोबर. ऑप्शन सी जे आहे ते बरोबर आहे. ब्रॉडबँड हे इंटरनेटशी संबंधित असलेली टर्म आहे, संज्ञा आहे, बरोबर. मग हे ब्रॉडबँड आहे काय? हे एक हाय स्पीड इंटरनेट कनेक्शन आहे ज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये, लार्ज अमाऊंटमध्ये है ना, डेटा ट्रान्समिशन केला जातो वेरियस चॅनल्सवरती. ठीक आहे, जसं की फॉर एक्झाम्पल आहेत फायबर ऑप्टिक्स आहे, DSL आहे, केबल आहे, सॅटेलाइट्स आहे, है ना, त्याला आपण ब्रॉडबँड म्हणतो. ठीक आहे, म्हणजे बेसिकली ब्रॉडबँड जे आहे हे एक फास्टर है ना आणि रिलायबल इंटरनेट प्रोव्हाइड करत असतं, राईट. जे की आपल्याला ट्रेडिशनल डायलअप कनेक्शन जे असतात है ना, फोन वगैरे तसे, त्याच्यापेक्षाही जास्त फास्ट पद्धतीने नेटवर्क कनेक्शन किंवा नेटवर्क इंटरनेट फॅसिलिटीज आपल्याला हे ब्रॉडबँड प्रोव्हाइड करतात. पुढील प्रश्न 7 तारखेच्या एक्झाम मधला आहे. In terms of cost and time, which of the following is the most economical form of international communication? Telegram, telex, fax की ईमेल? ठीक आहे, याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुद्धा देऊ शकता. ठीक आहे, तर याचं एक्झॅक्टली राईट आन्सर जे आहे ते आहे ईमेल, बरोबर आहे ना. किंमत आणि वेळ या संदर्भात आंतरराष्ट्रीय संज्ञापनाचा सर्वात किफायतशीर मार्ग म्हणजे ईमेल आहे, बरोबर. कारण हे जास्त इकॉनॉमिकली आणि टाइम साठी इफिशियंट आहे इंटरनॅशनल कम्युनिकेशनमध्ये. ठीक आहे, आंतरराष्ट्रीय कम्युनिकेशनमध्ये, बरोबर. कारण यामध्ये मॅसेज जे आहे ईमेलच्या पद्धतीमध्ये मॅसेज जो आहे आपला, संदेश जो आहे आपला, तो खूप फास्ट पद्धतीने इन्स्टंट आपल्याला ट्रान्समिट करता येतो. डॉक्युमेंट्स असतील, मल्टीमीडिया फाईल्स असतील, बरोबर, हे खूप जलद गतीने आपल्याला ट्रान्सफर करता येतात, बरोबर. जे ट्रेडिशनल कम्युनिकेशन पद्धत जी आहे जसं की टेलिग्राम, टेलेक्स, फॅक्स यासाठी खूप वेळ लागतो आणि ईमेल जे आहे हे फास्ट ट्रान्समिशन करतं माहितीचं, डॉक्युमेंट्सचं आणि कुठल्याही फाईल्सचं. त्यामुळे ईमेल जे आहे हे राईट आन्सर आहे. ठीक आहे, किंमत आणि वेळ या संदर्भात हे खूप कमी खर्चिक आहे आणि खूप कमी वेळ घेतो. ठीक आहे, त्या बाबतीत म्हटलं तरी ईमेलच एक्झॅक्टली राईट आन्सर आहे. कॉपीराइट लॉ प्रोटेक्ट्स, कॉपीराइट कायदा जो आहे हे काय संरक्षण करतो? Computer programs, audio visual content की टायटल्स, नेम्स, स्लोगन्स की फॅमिलियर सिम्बॉल्स डिझाईन, की आयडियाज, प्रोसिजर्स, मेथड्स आणि सिस्टीम. ठीक आहे, तर कॉपीराइट लॉ जो असतो तो काय प्रोटेक्ट करतो? तो प्रोटेक्ट करतो computer programs, audio visual content, है ना, बरोबर आहे ना. कारण बघा यामध्ये कॉपीराइट काय करतं? कॉपीराइट अशा गोष्टी प्रोटेक्ट करतात जसं की क्रिएटिव्ह वर्क्स आहेत. ठीक आहे, क्रिएटिव्ह पद्धती आहेत. मग कंटेंट, ऑडिओ व्हिज्युअल कंटेंट असेल, कॉम्प्युटर प्रोग्राम्स असतील, हे क्रिएटिव्ह असणार आहेत, बरोबर ना. जसं की लिटररी आहे, म्युझिकल आहे, आर्टिस्टिक वर्क्स आहे, त्यामध्ये बुक्स सुद्धा असतील, सॉफ्टवेअर्स असतील, फर्म किंवा फिल्म्स असतील, है ना, म्युझिक असेल, या सर्व गोष्टी काय करतं? प्रोटेक्ट करतं. आता यामध्ये टायटल आहे, नाव आहे, स्लोगन आहे, सिम्बॉल आहे, है ना, आयडियाज आहेत, मेथड्स आहेत, सिस्टीम आहे, है ना. यामध्ये कॉपीराइट लॉ येत नाही. यामध्ये कुठला येतो? यामध्ये ट्रेडमार्क येऊ शकतो, यामध्ये पेटंट लॉ येऊ शकतो, है ना. जर तुम्हाला कॉपीराइट म्हणायचं असेल तर ते कशासाठी आहे? काही क्रिएटिव्ह वर्क तुमचा असेल तर त्याच्यावर कॉपीराइट येतो. सिम्बॉल, साइन्स हे कसे आहेत? हे युनिक आहेत, हे आपलं स्वतःच आहे, बरोबर. त्यासाठी आपल्याला पेटंट नाहीतर ट्रेडमार्क कामाला येतो. आता पुढचा प्रश्न जो आहे तो आहे 27 नोव्हेंबर 2011 जी एक्झाम झाली होती त्या एक्झामिनेशन मधला प्रश्न आहे. Dot temp is a, temp ही काय आहे किंवा कोणती संज्ञा आहे? ट्रान्झिट फाईल आहे, ट्रान्झिशनल फाईल आहे, टेम्पररी फाईल आहे की ट्रान्सफर फाईल आहे? ठीक आहे, तर ही जी आहे ही आहे टेम्पररी फाईल, बरोबर. टेम्प जी आहे ही टेम्पररी फाईल आहे. सी, टेम्पररी फाईल जी आहे, जेव्हा काही गोष्टी प्रोसेसमध्ये असतील किंवा काही काम आपण करत असू तर त्यावेळेला टेम्पररी फाईल सेव्ह करण्यासाठी हे टेम्प फाईलचा वापर केला जातो. ठीक आहे, काही फाईल्सला वेगवेगळ्या पर्पजसाठी सुद्धा टेम्प फाईल जी आहे याचा वापर केला जातो, जसे की बॅकअप आणि रिकव्हरीसाठी केला जातो, है ना, इन्स्टॉलेशन आणि अपडेटसाठी केला जातो, एडिटिंग आणि प्रोसेससाठी सुद्धा केला जातो, राईट. सो टेम्प फाईल जे आहे कशी फाईल आहे? टेम्पररी फाईल आहे. आता बघा, लास्ट जो एक्झाम होता म्हणजे 7 तारखेची जी एक्झाम होती त्यामध्ये विचारलं होतं DTH काय आहे, है ना. त्याच्या पुढच्याच एक्झामिनेशन मध्ये आपल्याला काय विचारलंय? ETH काय आहे, समजते का? आता ETH ही जी संज्ञा आहे याचा अर्थ काय आहे आपल्याला सांगायचंय. ऑप्शन्स आहेत computer for higher education, Electronic technology for open education, satellite for international education की रेडिओ फॉर स्कूल एज्युकेशन. तर याचा राईट आन्सर आहे option B, electronic technology for open education. ठीक आहे, ओके. तर ETH हे जे आहे, ही जी टर्म आहे, याचा अर्थ असा आहे की काही डिजिटल टूल्स असतील, काही इलेक्ट्रॉनिक रिसोर्सेस आहेत, ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहेत, याचा यूज करणं म्हणजे ETH आहे. ठीक आहे, कशासाठी? एज्युकेशन पर्पजसाठी, बरोबर. मग आपली लर्निंग इन्हॅन्स करण्यासाठी, है ना, स्ट्रॉंग करण्यासाठी, डेव्हलप करण्यासाठी, है ना, इम्प्रूव्ह करण्यासाठी हे ETHचा वापर केला जातो, ज्यामध्ये डिजिटल पद्धतीने काही टूल्सचा वापर करून आपल्याला शिकता येतं, बरोबर. ओपन एज्युकेशन सिस्टीम आहे. हे जे ETH आहे हे ॲक्च्युली डिस्टन्स लर्निंगमध्ये जास्त मोठा रोल प्ले करतं, ज्यामध्ये मूक्स म्हणजे मॅसिव्ह ओपन ऑनलाईन कोर्स आणि ऑनलाईन अकॅडमिक रिसोर्सेस जे असतात, है ना, यामध्ये ETH जास्त मोठं काम करतं. ठीक आहे, सो लक्षात ठेवा, ETH म्हणजे काय? Electronic technology for open education. पुढील प्रश्न, Twitter is generally used for. Twitter जे आहे कशासाठी वापरलं जातं साधारणपणे? सिक्रेट इन्फॉर्मेशन शेअर करण्यासाठी, इलेक्ट्रॉनिक मेल करण्यासाठी, इंटरपर्सनल कम्युनिकेशनसाठी की सोशल नेटवर्किंगसाठी, बरोबर. सरळ सरळ उत्तर आहे, सोपा प्रश्न आहे. सोशल नेटवर्किंगसाठी ट्विटरचा वापर केला जातो. ठीक आहे, ट्विटर जे आहे हे सोशल नेटवर्किंग प्लॅटफॉर्मच आहे, ज्या ठिकाणी शॉर्ट मेसेजेस पाठवण्यासाठी, है ना, दुसऱ्यांना फॉलो करण्यासाठी, बरोबर, डिस्कशनमध्ये एंगेज राहण्यासाठी, नेहमी अपडेट राहण्यासाठी, रिअल टाइम न्यूज पाहण्यासाठी, ट्रेंड्स पाहण्यासाठी हे ट्विटरचा वापर केला जातो. ठीक आहे, किंवा ट्विटर हे बेनिफिशियल आहे, बरोबर. काही ओपिनियन्स सुद्धा या ठिकाणी शेअर केले जातात, मोठ्या मोठ्या दिग्गजांचे सुद्धा ओपिनियन यामध्ये शेअर केले जातात. ठीक आहे, आणि ते शेअर केलेले अपडेट्स भरपूर मोठ्या ऑडियन्स पर्यंत पोहोचलं जातं. ठीक आहे, त्यामुळे ह्याला काय म्हटलं जातं? Social networking platform. ठीक आहे, पुढील प्रश्न, इन अ व्हर्च्युअल क्लासरूम. ठीक आहे, व्हर्च्युअल क्लासरूम मध्ये काय आहे? A teacher's physical presence is not needed. शिक्षकाचे वर्गात प्रत्यक्ष हजर असणे आवश्यक नसते. A teacher's physical presence is necessary, है ना, यामध्ये प्रत्यक्ष हजर असणे इम्पॉर्टंट आहे.
Principal's physical presence is necessary. प्राचार्याचे वर्गात प्रत्यक्ष हजर राहणं गरजेचं आहे की students physical presence is not necessary, म्हणजे विद्यार्थ्यांचे वर्गात प्रत्यक्ष हजर असणे आवश्यक नसते, है ना. व्हर्च्युअल क्लासरूममध्ये टीचर जो आहे तो फिजिकली प्रेझेंट असणं गरजेचं नाही, तो ऑनलाईन पद्धतीने शिकवू शकतो, बरोबर. परंतु विद्यार्थ्यांचा तिथे म्हणजे उपस्थित राहणं गरजेचं आहे. ठीक आहे. शिक्षकांनी वर्गात प्रत्यक्ष हजर असणे, teachers physical presence is necessary, हे चुकीचं आहे. प्रिन्सिपलचा तर काहीच संबंध नाहीये. आणि student physical presence is not necessary असं गरजेचं नाही, फिजिकली ते प्रेझेंट पाहिजे आहेत तेव्हाच तर ते शिकू शकतील, बरोबर ना. सो हे तीन ऑप्शन बी, सी, डी हे चुकीचं आहे. ठीक आहे. व्हर्च्युअल क्लासरूम जे आहे हे ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. ठीक आहे. हे ऑनलाईन लर्निंग एन्व्हायरमेंट आहे ज्यामध्ये टीचर्स आणि स्टुडंट्स एकमेकाशी इंटरॅक्ट करतात, तेही रिमोटली. रिमोटली म्हणजे त्यांच्या त्यांच्या जागेवर, युजिंग डिजिटल टूल्स जसे की व्हिडिओ कॉन्फरन्सिंग आहे, व्हाईट बोर्ड्स आहे, ऑनलाईन व्हाईट बोर्ड्स, हां, ऑनलाईन व्हाईट बोर्ड्स आहेत, लर्निंग मॅनेजमेंट सिस्टीम आहे, है ना. तर अशा पद्धतीने व्हर्च्युअल पद्धतीने ऑनलाईन माध्यमातून विद्यार्थी आणि शिक्षक एकमेकाशी संवाद साधू शकतात आणि अभ्यास करू शकतात. पुढील प्रश्न बघा, तुमच्या स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल, जो की 27 नोव्हेंबरच्या परीक्षेतला तो प्रश्न आहे. GPS is a system that helps in locating position with the help of. आता GPS सर्वांना माहिती आहे. GPS काय करतं, आपल्याला जागेची माहिती देतं, पोझिशनची माहिती देतं, बरोबर. मग ते कशाच्या हेल्पने किंवा कशाच्या मदतीने ते करू शकतं? मायक्रोवेव्स, सॅटेलाइट, पोलीस इंटेलिजन्स की वायरलेस कम्युनिकेशन. ठीक आहे. तर सरळ सरळ याचं उत्तर आहे मायक्रोवेव्स आणि पोलीस इंटेलिजन्स, वायरलेस कम्युनिकेशन याच्या मार्फत नाही, तर ते कशा मार्फत, सॅटेलाइटच्या मार्फत GPS जे आहे ते आपल्याला पोहोचत असतं, राईट. जिओ पोझिशनिंग सिस्टीम असं त्याला म्हटलं जातं. हे सॅटेलाइट बेस्ड नेव्हिगेशन सिस्टीम आहे, जे आपल्याला एक्झॅक्टली राईट लोकेशन पूर्ण पृथ्वीवरती कुठेही, है ना, कुठलंही लोकेशन आपल्याला राईटली प्रोव्हाइड करण्याचं काम GPS करतं. ठीक आहे. तर पेपर 2 साठी सुद्धा आपल्याकडे फुल कोर्स अवेलेबल आहे. त्यामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी, मॉक टेस्ट, है ना, नोट्स, बहुपर्यायी प्रश्न, या सर्व गोष्टी तुम्हाला पेपर 2 साठी सुद्धा मिळणार आहेत. तर आजच या कॉन्टॅक्टवरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज, व्हॉट्सअप कॉल करून संपर्क करायचा आहे आणि पेपर 2 साठी सुद्धा जॉईन करायचं आहे. लवकरात लवकर जॉईन करा, कारण प्रिपरेशनसाठी तितका आपल्याला वेळ मिळेल आणि चांगल्या प्रकारे एकदम बारकाईने प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला सोल्युशन मिळत जाईल. ठीक आहे, त्यामुळे फटाफट जॉईन करा आणि त्यामुळे तुम्हाला डिस्काउंट सुद्धा मिळून जाईल. ठीक आहे, so thank you so much everyone. भेटूया पुढच्या सेशनमध्ये आणखी नवीन प्रश्न असं.